नमस्कार मंडळी, आजच्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज व्हिडिओ बनवणार आहे आपण डे फाय म्हणजे पाचवा दिवस. शंभर टक्के हॅचिंग, कोंबडीला अंड्यांवर बसवायची कशी, योग्य अंडी कशी निवडायची, अंडी कशी ठेवायची, नॅचरल नॅचरल हॅचिंग कशी करायची, तापमान व तापमान कसं हँडल करायचं आणि कोंबडीला सुरक्षित ठिकाणी कशी बसवायची, पिल्ले बाहेर आल्यावर काय करायची याची मी थोडी माहिती देणार आहे. तर आज आता आपण शेडवर आलेलो आहे आणि आज आपण तुम्हाला बेसिक म्हणजे आपण डे फोरमध्ये तुम्हाला मी माझा अनुभव सांगला एक दीड वर्षांचा, तर तसंच मी डेली व्हिडिओ बनवणार आहे आणि तुम्हाला अनुभव सांगणार आहे. सर्वप्रथम शेडवर आलो आहे आपण आणि कोंबड्या आपल्या सोडलेल्या आहेत. तर गावरान कोंबडींसाठी तुम्ही आता तुमच्या स्क्रीनवर दिसत असेल दोन कोंबड्या एका फांदीवर बसलेल्या आहेत. तसं तुम्ही तुमच्या फार्ममध्ये काठ्या लावून ठेवू शकता, कारण की गावरान कोंबडीला उंच भागी बसायला खूप आवडतं आहे. तर बघू शकता आता सर्व कोंबड्या आपल्या बाहेर सोडलेल्या आहेत आणि त्यांना आपण फीडर, ड्रिंकर आणि खाद्य देखील त्यांना टाकलेलं आहे. म्हणजे ड्रिंकरमध्ये वॉटर दिलेलं आहे, त्यांना पाणी दिलेलं आहे. फीडर म्हणजे आपण त्यांना सध्या खालीच खाद्य टाकतो. तुम्हाला माहितीच असेल, तुम्ही जुने सबस्क्रायबर असतील त्यांना तर माहितीच असेल. तर बघा आज त्यांना आपण खाद्यामध्ये गहू दिलेला आहे. सकाळी आपण हप्त्यातून तीनदा गहू देतो, रोज सकाळी देतो किंवा सकाळी नाही जमलं द्यायला गहू, कारण की धुवून देतो आपण, तसेच गहू देत नाही त्यांना, धुवून देतो, नाही तर संध्याकाळी देतो, सकाळी जमल्या नाही तर. आणि अंड्यांवर मेन म्हणजे तुम्हाला मी शेडमध्ये नेऊन दाखवतोय. हे बघा, ही अंड्यांवर बसलेली कोंबडी आहे. हिला आपण सकाळी उठून बाहेर काढतो, कारण की अंड्यांवर कोंबडी बसलेली असते, तिला खाद्य प्रॉपर भेटत नाही. मग लेट सोडून फायदा नाही, कारण की आपण सकाळी कोंबड्यांना खाद्य टाकतो, त्याच वेळेला त्या कोंबड्यांना बाहेर काढायचं आहे. सगळ्या कोंबड्यांना एकाच टायमाला उठवायचं आहे अंड्यांवरून <clears throat> आणि बाहेर सोडून द्यायचं आहे. ते खाद्य खातील व पाणी पण पितील आणि वापस आपल्या जागेवर जाऊन बसतील. तर सर्वप्रथम आपण पूर्ण कोंबड्यांना बाहेर सोडलेलं आहेत. आणि तुम्ही मागची व्हिडिओ बघली बघितलीच असेल, पिल्लांची होती, पिल्लांचे संगोपन कसे करायची याची थोडक्यात माहिती सांगलेली होती. तर आता चला तुम्हाला मी दाखवतो अंड्यांवर बसवायची कशी कोंबडी. आता आपण अंड्यांवर कोंबड्या बसवलेल्या आहेत. आपण व्हिडिओ चालू केलेली होती पण ते व्हिडिओ प्रॉपर पण नाही आली आणि जास्ती कोंबड्या मांडायच्या होत्या, त्याच्यामुळे नीट व्हिडिओ काढायला पण जमली नाही. तर सर्वप्रथम आपण कोंबड्यांना तेलाच्या डब्यात मांडतो आणि आपण साधारणपणे योग्य अंडी कशी निवडायची तुम्ही बघू शकता. अंड्यांची साईज पण सेम टू सेम आहे आणि एक प्रायव्हसी सिक्युरिटी अशा खोलीत आपण अंधार अंधार आहे त्या खोलीत, कारण की आपण पडदे लावलेले आहेत, थंडी असल्यामुळे पडदे लावलेले आहेत.
त्याच्यामुळे इथे पूर्ण अंधार पडलेला आहे. आपण मोबाईलच्या फ्लॅशवर तुम्हाला दाखवत आहे. सगळ्या कोंबडींच्या अंडी तुम्हाला मी दाखवतोय. प्रॉपर एकाच साईजची अंडी आहेत, कारण की योग्य अंडी कशी निवडायची, खूप मोठी किंवा खूप छोटी अंडी दोन्ही रिजेक्ट करा, म्हणजे दोन्ही कॅन्सल करा. मोठी पण नका, जास्ती छोटी पण नका. आणि पातळ कवचवाली क्रॅक झालेली अंडी कधीच मांडू नका, ती डायरेक्ट खराबच होतात. तर तुम्ही बघू शकता आपण अशा तेलाच्या डब्यात कोंबड्यांना मांडतोय. तर या दोन कोंबड्यांनी खाद्य खाऊन इथे वापस आलेले आहेत. अंडी कशी ठेवायची, अंडी किती दिवसाची ठेवायची, तुम्ही जास्तीत जास्ती सात दिवसाच्या आधीची अंडी ठेवली तर एकदम बेस्ट, किंवा सात दिवसाच्या वरती झालेली असतील लास्ट लास्ट दहा दिवसाच्या आत अंडी ती असतात तीच ठेवायची. कारण की गावरान कोंबडी जास्ती दहा किंवा बारा अंडी देते, ती बारा म्हणजे बारा अंडी देते आणि ती जुनी पहिलेपासून देत आलेली आहे ते मांडू शकता. कारण की कोंबडी ती नैसर्गिक आहे, कारण की बारा दिवसा बारा दिवस अंडी दिली तर बारा दिवसाची अंडी होतील ती, आणि ती पहिले दिलेली आहेत ती बारा दिवस आधीची अंडी होतील, ती मांडू शकता. कारण की ती कोंबडी नॅच गावरान कोंबडीची ती मांडू शकते, कारण की ती कोंबडीच लेट अंडी लेट अंड्यांवर बसते. कारण की बारा अंडी झाली तर लगेच दोन तीन दिवसात अंड्यांवर बसेल. तर तुम्ही दहा दिवसाच्या आतली अंडी मांडू शकता. अंडी मांडण्याची आपण तुम्हाला तुम्ही बघू शकता, आपण ती व्हिडिओ दाखवलेली आहे, त्याच्यात आपण कशी अंडी मांडलेली आहेत तुम्ही नीट बघितलीच असतील. आणि तुम्ही ज्यात इन्क्युबेटर नकाच वापरू, कारण की गावरान कोंबडीची अंडी गावरान कोंबडी खालीच द्यायची आणि पातळ कवच असेल तर त्यांना देऊ नका. तर आपण पा कवच मजबूत बनवण्यासाठी त्यांना सुकी मच्छी बघू शकता, या डब्यात आपण भिजत ठेवलेली आहे. सुकी मच्छी असते ना, ती जरा अशी खराब झालेली असते, ती विकत आणायची. तिथे सुकी मच्छीचा मार्केट असतो, तिथून विकत आणायची आणि रोज सकाळी किंवा दुपारी त्यांना द्यायचे. त्याच्यात त्यांना खूप कॅल्शियम भेटतो, प्रोटीन भेटतो आणि त्यांच्या शरीरात ते लागणारे प्रो पोषण असते ते त्यांना त्याच्यातून खाद्यातून भेटतं. डायरेक्ट अंडी तुम्ही आणतील किंवा तुम्ही अंडी घातलेली कोंबडीला, ते अंडी लगेच कोंबडीने आज अंडं घातलं तर तुम्ही एका मटक्यात ठेवू शकता आणि मटक्याला ओलं कपडं म्हणजे ओलं कपडं मटक्याच्या बाजूला लावून तुम्ही ठेवू शकता, जेणेकरून अंडी खराब नाही होत. जास्त करून उन्हाळ्यात लक्ष देणे खूप महत्त्वाचं आहे. कोंबडीला नॅचरल प्रकारे अंड्यांवर बसवा, नॅचरल प्रक प्रकारे ती अंडी फोडेल. तुम्हाला जास्ती लक्ष दे द्यायची गरज नाही, कारण की न कोंबडी ही त्याच्यावर बसते, त्यांना ह्युमि ह्युमिडिटी कंट्रोल आपल्याला द्यायला लागत नाही. इन्क्युबेटरमध्ये कसं पाणी टाकायचं, लाईट गेली तर खूप प्रॉब्लेम होतो, तसा काहीच प्रकरण नाही. याच्यात फक्त अंडी कोंबडीच्या खाली मांडून द्यायची. अंडी मांडताना तुम्ही राखाचा यूज करू शकता. आपल्याकडे राख आणि तूस या दोघांचा यूज जास्ती प्रमाणात होतो. जास्ती करून राखाचा आणि तुसाचाच यूज होतो. तूस भाताच्या वरचा साल साली असतात त्याला तूस बोलतात. तूस टाकायचं, मग मग हळद टाकायची. हळद नॅचरल हळद आपल्या दुकानात भेटते, ती आणून टाकायची आणि थोडंसं कडुलिंबाचं पालं टाकायचं. तर असं केल्याने खूप सुंदर फायदा होतो व गावरान कोंबडीला मांडल्यानंतर एकवीस दिवसाने कोंबडी पिल्ली फोडते. त्याच्यानंतर कशी काळजी घ्यायची पिल्लांची आपण बघू शकतो. तुम्हाला दिसत असेल त्या कोंबडीच्या खाली आपण पिल्ले टाकलेली आहेत, म्हणजे त्या कोंबडीने फोडलेली पिल्ले तिच्याच खाली देतो व एक ड्रिंकर ठेवतो पाण्याचा. आणि सध्या आपण त्यांना एका डिशमध्ये पाणी न देता फक्त जमिनीवर टाकून ठेवलेलं आहे. त्याचं कारण काय आहे, कारण की गावरान कोंबडीला आपण नॅचरल हॅचिंग आणि ब्रूडिंग करतो. ब्रूडिंग करताना प्रॉब्लेम खूप सारे येतात. त्याच्यात आपण त्यांना डिशमध्ये खाद्य ठेवलं तर ती कोंबडी वाकरून ते खाद्य सांडून टाकते किंवा वेस्ट घालवते. जी त्याच कारणाने आपण तिला थोडेसेच खाद्य जमिनीवर टाकतो. पूर्ण पिल्ली बघू शकते एकदम सुंदर प्रकारे खात आहेत. काही कोंबडी वाकरत पण नाही, कारण की तिला सबसेट खाद्य दिसतोय, तरी कुठकुठल्या कोंबड्या वाकरतात. सर्वप्रथम यांना तीन दिवस गुलाचं पाणी द्या. त्याच्यानंतर तीन दिवस कंटिन्यू गुलाचं पाणी दिलं, गुल प्लस हळदही देऊ शकता, पण स्टार्टिंगला तीन दिवस गुळाचं पाणी द्या. त्याच्यानंतर त्यांना तीन दिवस कंटिन्यू मक्याचा भरडा द्या, ज्यांना आपण थोडं प्री स्टार्टर म्हणून एक फीड येते ती टाकलेली आहे. मक्याचा म्हणजे मक्याची फीड ती आपण संध्याकाळी टाकतो आणि सकाळी प्री स्टार्टर टाकतो. पिल्लांची क्वालिटी, कोंबडीची ग्रोथ बघू शकता. आणि एकदा ड्रिंकरमध्ये तुम्ही ड्रिंकरच ठेवा, डिशमध्ये पाणी ठेवू नका, कारण की पिल्ले पाणी पिण्यासाठी गेली त्यांची पाय भिजले तर ते त्यांच्या पाय असे कमकुवत होतात आणि मरण्याची शक्यता असते पिल्लांची. जास्ती करून पिल्लांची मॉर्डिटी त्याच्या म्हणजे पिल्ले मरतात ते याच्यामुळेच मरतात. तर हेच आहे गावरान कोंबडी अंड्यांवर कशी बसवायची. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा अशाच नवनवीन व्हिडिओसाठी. आणि हे डे फाय आहे, डे टेनपर्यंत तुम्हाला मी व्हिडिओ देणार आहे, तर त्याच्या त्याच कारणामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.